नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई आणि लिपिक या परीक्षेचा अंदाजित कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो आणि आपली दुसरी रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. आता आपल्याकडे या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपलं हे नॉर्मलायझेशन आपलं तिसऱ्यांदा या ठिकाणी होणार आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, 1 मार्चला आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा, 2 मार्च ते 4 मार्चपर्यंत आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन विद्यार्थी मित्रांनो घ्यायचं होतं आणि ते सर्वांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि ती ऑब्जेक्शन घ्यायची विद्यार्थी मित्रांनो जी लिंक होती ती आता बंद झालेली आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली जी काही अंतिम रिस्पॉन्स शीट आहे विद्यार्थी मित्रांनो ते 30 मार्चपर्यंत याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी जी आपली काही अंतिम रिस्पॉन्स शीट आहे विद्यार्थी मित्रांनो 30 मार्चपर्यंत या ठिकाणी याची दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती नियमानुसार आपल्या ठिकाणी 35% गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा शिपायाची परीक्षा आपली 30 मार्कांची परीक्षा होती विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला शिपाई परीक्षेमध्ये 30 पैकी या ठिकाणी 10.5 या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील त्यांना या ठिकाणी 9 मार्क या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. बघा खाली काय सांगितलंय, बघा लिपिकसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, लिपिकची परीक्षा आपली 40 मार्कांची परीक्षा होती. तुम्हाला लिपिक परीक्षेमध्ये 40 पैकी विद्यार्थी मित्रांनो 14 या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील त्यांना 12 गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकतात. जर तुम्हाला यापेक्षा जर कमी मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकणार नाही. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये ज्या विद्यार्थी मित्रांची ऑनलाईन परीक्षा म्हणजेच ऑनलाईन एक्झाम शिफ्ट खूप जास्त अवघड होती त्या विद्यार्थी मित्रांच्या ठिकाणी 3 ते 4 मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा TCS या ठिकाणी परीक्षा आपली घेतली होती आणि ज्यांची सुरुवातीला परीक्षा असेल त्यांची परीक्षा या ठिकाणी खूपच जास्त अवघड होती विद्यार्थी मित्रांनो, त्याच उमेदवाराच्या ठिकाणी 3 ते 4 मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, जर तुम्हाला या ठिकाणी 14 मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, तुमचे 17 ते 18 मार्कपर्यंत या ठिकाणी जायची दाट शक्यता आहे.
बघा खाली काय सांगितलंय, ज्या ठिकाणी जास्त जागा असतील आणि ज्या ठिकाणी जास्त फॉर्म आले असतील त्या ठिकाणचा जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो जास्त लागण्याची शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, प्रत्येक जिल्ह्याचा जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळा लागणार आहे. नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, बघा या सर्व जिल्ह्यांचा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याचा जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळा लागणार आहे. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, बघा एकूण किती शिपाई उमेदवार कौशल्य चाचणीसाठी पात्र आहेत. बघा या ठिकाणी बघा काय सांगितलंय आपल्याकडे बघा एकूण जागा बघा शिपाई आणि हमाल या पदाच्या आपल्याकडे बघा एकूण जागा बघा 1585 आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या आणि आपला एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा 1585 गुणिले 7 बघा 11,095 एवढे उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी पात्र आहे. बघा 11,095 एवढे विद्यार्थी या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी या ठिकाणी पात्र आहेत. विद्यार्थी मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा 11,095 एवढ्या उमेदवारांना या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी बोलावण्यात येणार आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, किती मार्क वाले या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा शिपाईची परीक्षा आपली 30 मार्काची परीक्षा होती. जर तुम्हाला शिपाई परीक्षेमध्ये 30 पैकी तुम्हाला 18 किंवा 18+ मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सुरक्षित आहात. बघा खाली काय सांगितले बघा लिपिक, बघा लिपिकची परीक्षा आपली 40 मार्कांची परीक्षा होती. जर तुम्हाला 40 पैकी 22 किंवा 22 मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सुरक्षित आहात. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आपला एकाच साथ या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधीही मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो कोणी हताश व्हायचं नाही. आपल्या ठिकाणी अजून नॉर्मलायझेशन या ठिकाणी आपलं बाकी आहे. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी मार्क वाढू शकतात, तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी संधीही मिळणारच आहे. बघा खाली काय सांगितलंय, शिपाई बघा तुम्हाला 18 किंवा 18+ मार्क असतील त्यांनी स्वच्छता किंवा चापल्य चाचणी असेल विद्यार्थी मित्रांनो तुम्ही याची तयारी करायचीच आहे. विद्या खाली बघा काय सांगितले बघा लिपिक पदासाठी बघा, लिपिक पदासाठी बघा तुम्हाला जर 22 किंवा 22+ मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी टायपिंग या ठिकाणी तयारी तुम्ही करायला सुरुवात करायचीच आहे. बघा लिपिकच्या बघा एकूण जागा बघा 3495 एवढ्या आपल्याकडे लिपिक पदाच्या या ठिकाणी जागा आल्या होत्या आणि एकाच साथ या प्रमाणामध्ये टायपिंगसाठी विद्यार्थी बोलवायचे असल्यामुळे बघा 24,465 एवढ्या उमेदवारांना या ठिकाणी संधीही मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा खूप जास्त विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी संधीही मिळणार. बघा 24,000 बघा या ठिकाणी आहेत आणि शिपाई आणि लिपिकसाठी शिपाईचे बघा या ठिकाणी 11,000 होते आणि बघा लिपिकचे बघा 24,000 विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्या या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना संधीही मिळणार आहे. आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये सर्वच विद्यार्थी या ठिकाणी 3 ते 4 मार्क वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला कमी मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो कोणीही या ठिकाणी हताश व्हायचं नाही, तुमच्या ठिकाणी निश्चितपणे मार्क वाढण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यांना एकाच साथ या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधीही मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही. त्यामुळे सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.